विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल असा मुखी हरिनामाचा गजर करीत टाळ मृदुंगाच्या ठेक्यावर ताल धरत दिंडी चालती पंढरीच्या वारीला असा जयघोष करत पन्हाळा तालुक्यातील कोडोली येथील श्री माऊली मंदिराच्या श्रीनाथ वारकरी संप्रदाय सेवा मंडळाच्या पायी दिंडीचं पंढरपूरकडे भक्तिमय वातावरणात प्रस्थान झालं. कोडोलीतील श्री ज्ञानेश्वर महाराज मंदिरात पालखीमध्ये विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीची विधिवत स्थापना करण्यात आली. पालखी रथाचं ज्ञानेश्वर माऊलींच्या प्रतिमेचं पूजन सरपंच सुनीता केकरे, सूरज बजागे, डॉक्टर अभिजित पाटील, डॉक्टर सुनील पाटील, किरण पाटील, विजय पाटील यांच्या हस्ते झालं. पालखी सोहळा कोटेश्वर मंदिरापासून बुगले गल्ली, छत्रपती चौक, सर्वोदय चौक, एम एस सी बी फाटा मार्गावर दिंडी चालत होता. ही नाथ वारकरी संप्रदाय सेवा मंडळाचे अध्यक्ष निवृत्ती शिनगारे आणि सदस्यांनी या सोहळ्याचं नियोजन केलं होतं. कोडोली सुतारकी भागातील रायगड कॉलनीतील आत्मलिंगेश्वर मंदिर इथं माऊली पालखी सोहळ्याचं स्वागत करण्यात आलं. सभा मंडपात पालखी पूजन झाल्यावर भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला. शाहूराजे युवा आणि महिला मंचच्या वतीनं दिनेश पाटील, ओंकार पाटील, गौरव पाटील, सुहास पाटील, विश्वनाथ सपकाळ, गणेश पाटील यांसह महिलांनी पालखी सोहळ्याचं व्यवस्थापन केलं. TV नेक्स्ट मराठीसाठी वारणानगरहून बाबासाहेब कावळे.